नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मटार न वापरता डबल बी टाकून केलेला मोकळा सुटसुटीत आणि चविष्ट असा मसाले भात कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि हो, रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर आता आपल्याला मसाले भात बनवायचा, त्यासाठी आपल्याला एक मसाला तयार करायचा आहे. त्यासाठी इथे मी पॅन गरम करायला ठेवला आहे आणि त्यामध्ये घालायचा आहे आपल्याला काही मसाले. आता इथे 1 चमचा खसखस, 1 चमचा पांढरे तीळ, त्यानंतर 1 चमचा अख्खे धणे, 1 चमचा इथे मी आपले रोजच्या वापरातले जिरं घेतलेले आहे, तुम्ही शहाजिरेसुद्धा घेऊ शकता. त्यानंतर एक तेजपत्ता, एक दालचिनीचा तुकडा, एक चक्री फूल, 5 इथे मिरी घेतलेल्या, त्यानंतर 2 लवंग आणि 2 छोटी हिरवी वेलची घेतलेली आहे. आता आपल्याला हे खमंग असं भाजून घ्यायचं आहे, खूपही काळं करायचं नाही, हलकंसं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता नेहमी नेहमी आपण साधा भात बनवतो किंवा मुलं तिखट खात नाही त्यासाठी अगदी फिका भात बनवतो, हा सुद्धा त्याच पद्धतीने आहे. जर तुम्हाला तिखट आवडत असेल तर तुम्ही थोडासा मसाला हा वाढवून घ्यायचा आहे, पण 1 कप तांदळासाठी हा परफेक्ट असा हा मसाला आहे. आणि असा मसाला बनवून जर तुम्ही भात बनवला तर अगदी टेस्टी लागतो आणि सगळे आवडीने खातील असा हा भात तयार होतो. कधी तुम्ही बनवला नसेल तर अशा पद्धतीचा भात बनवून बघा, मुले खातील आणि मोठीसुद्धा खातील, एवढा टेस्टी होतो. मुलांना तुम्ही डब्यालासुद्धा देऊ शकता आणि मुलेसुद्धा म्हणतील असा भात आपल्याला रोजच बनवा. तर बघा खमंग असं हे भाजलेलं आहे. एक 2 ते 3 मिनिटे फक्त मसाला भाजण्यासाठी लागतात. आता यामध्येच घालायचं आहे आपल्याला 2 चमचे किसलेलं सुकं खोबरं, हे सुद्धा आपल्याला यामध्येच भाजून घ्यायचं आहे. तर इथे आपले सगळे मसाले हे भाजून झालेले आहे. आता आपल्याला हे काढून पूर्णपणे थंड करायचे आणि त्यानंतर मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहे. आता त्याच पॅनमध्ये आपल्याला अगदी थोडंसं तेल घालायचं आहे, अर्धा चमचा इतकं तेल घालायचं आणि त्यानंतर यामध्ये घालायचे आहे 9 ते 10 इथे मी काजू घेतलेले आहे, त्याचे असे काप करून घेतलेले आहे, ते सुद्धा आपल्याला हलकेसे तेलात परतून घ्यायचे आहे.
तर इथे काजूसुद्धा हलकेसे परतून झालेले आहे, छान असे डाग पडलेले आहे. आता आपण हे सुद्धा काढून घेऊ. आता आपल्याला मसाले भात बनवायचा, त्यासाठी इथे मी 3 छोटे चमचे तेल पॅनमध्ये घातलेलं आहे. आता तेल आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. आता तेल गरम झालं की यामध्ये घालायचं आहे आपल्याला अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं. हे छान आपल्याला फुलवून घ्यायचं आहे. आणि यामध्येच घालायचं आहे आपल्याला 3 छोट्या हिरव्या मिरच्या एकदम बारीक कट केलेल्या आणि यामध्येच घालायचं आहे आपल्याला 1 चमचा आलं लसणाची पेस्ट. आता हे आपल्याला परतून घ्यायचं आहे, याचा कच्चेपणा आपल्याला घालवायचा आहे. एक 2 ते 3 मिनिटे फक्त परतायचं आहे. बघा अशा पद्धतीने आपण परतून घेतलेला आहे. आता यामध्येच घालायचं आहे आपल्याला 1 बटाटा एकदम छोट्या छोट्या फोडी करून घेतलेल्या. त्यानंतर यामध्येच घालायचं आहे आपल्याला एक छोटी शिमला मिरची कट केलेली. यातच घालायचं एक छोटा टोमॅटो कट केलेला आणि त्यानंतर इथे घेतलेली आहे मी 1 वाटी डबल बीचे दाणे. आता हे सगळे आपल्याला 4 ते 5 मिनिटे परतून घ्यायचे आहे मीडियम गॅसवर. तर इथे आपण मटार वापरलेला नाही तर तुम्ही मटार वापरू शकता, यामध्ये तुम्ही फ्लावरसुद्धा घालू शकता, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही फळभाजी घालायची आहे. आता इथे आपल्याला डबल बीचा मसाले भात बनवायचा आहे, त्यासाठी इथे मी डबल बी जास्त प्रमाणात घातलेली आहे आणि डबल बी घातल्यामुळे काय होतं, मसाले भात अतिशय सुंदर लागतो. कारण आमच्या इकडे थंडीमध्ये भरपूर सारे वालाचे प्रकार येतात, त्यातलाच हा प्रकार आहे तो म्हणजे डबल बी. लग्नामध्ये सुद्धा अशी भाजी बनवली जाते आणि याची सुद्धा मी लग्न समारंभामध्ये भाजी कशी बनवतात त्याची सुद्धा रेसिपी मी चॅनलवर दिलेली आहे, तिथे तुम्ही बघू शकता. आणि अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. तर बघा 3 ते 4 मिनिटे आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आपण बटाटा, डबल बी, ढोबळी, टोमॅटो हे सगळं 3 ते 4 मिनिटे परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला, इथे मी बासमती तांदूळ घेतलेला 1 कप आणि तो धुवून 20 मिनिटे भिजत ठेवलेला. त्यामुळे काय होतं, आपला मसाले भात आहे तो छान असा शिजतो आणि मोकळा सुटसुटीत होतो. तुम्ही कोणताही बासमती तांदूळ इथे घेऊ शकता. त्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे इथे 1 चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा हळद पावडर आणि त्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला चवीपुरतं मीठ. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपण हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाणी. तर इथे आपण 1 कप तांदूळ घेतलेलं, त्यासाठी आपल्याला 2 कप पाणी यामध्ये घालायचं आहे.
आणि गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. त्यानंतर आपण जो मसाला भाजून बारीक करून घेतलेला तो यामध्ये आपल्याला सगळा घालायचा आहे आणि पुन्हा आपल्याला एकदा मिक्स करून घ्यायचा आहे. आता मिक्स केल्यानंतर आपल्याला एक मोठी उकळी काढायची आहे. तर सगळं मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला एक मोठी उकळी काढायची आहे. तर इथे भाताला छान अशी खळखळून उकळी आलेली आहे. पुन्हा आपल्याला एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स केल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आणि यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आणि मऊ असा भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर इथे मंद गॅसवर आपण मसाले भात शिजवून घेतलेला आहे, कारण तांदूळ आपण भिजवून घेतलेला त्यामुळे पटकन असा हा शिजला जातो, फारसा वेळ लागत नाही. तुम्ही इथे बघू शकता तांदळाचं एक शीत घेतलेलं आणि ते आपण बोटाखाली दाबून बघितलं तर छान असं शिजलेलं आहे. आता गॅसची फ्लेम बंद करायची आणि 10 मिनिटांसाठी आपण हे असंच ठेवणार आहे, कारण काय होतं 10 मिनिटे असं ठेवल्यामुळे भात एकदम मोकळा सुटसुटीत होतो. तर इथे 10 मिनिटे झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता भात एकदम मोकळा सुटसुटीत झालेला आहे. आता यामध्ये घालायचे आहे आपण जे काजूचे काप तळून घेतलेले ते घालायचे आणि त्यानंतर कोथिंबीर घालायची आहे आणि आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हलक्या हाताने मिक्स करायचं आहे. आणि तुम्हाला एक महत्त्वाची टीप म्हणजे ज्यावेळेस आपण भात शिजवायला घालतो त्यावेळेस खूप जास्त वेळा हलवायचं नाही, नाहीतर काय होतं भिजवलेले तांदूळ आहे त्याचे तुकडे होतात आणि भात हा आपला चिकट होतो. त्यासाठी 1 ते 2 वेळा फक्त आपल्याला हलवून घ्यायचा आणि भात हा शिजवून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता एकदम मोकळा सुटसुटीत असा हा आपला भात तयार झालेला आहे आणि खायलासुद्धा एकदम टेस्टी झालेला आहे. तर कमी वेळामध्ये आणि पटकन असा हा भात तयार होतो. तर अशा ह्या सोप्या पद्धतीने तुम्ही एक सिक्रेट मसाला तयार करून हा डबल बीचा मसाले भात जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.